दिनांक 3 ऑगस्ट दुपारी 1 वाजताच्या उजनी धरण अपडेटनुसार उजनी धरणात आवक वाढलेली असून प्रचंड प्रमाणात विसर्ग वाढत आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण पुणे जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे व सध्या घाटमाथा परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे झपाट्याने भरत आहे. सध्या उजनी धरणात सकाळच्या तुलनेत मोठा विसर्ग सुरू आहे. ते पाहण्याअगोदर आपण ATN marathi चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा व मिळवा महत्त्वाच्या व महत्त्वपूर्ण अपडेट. सध्या खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात होणारा विसर्ग 27,000 क्युसेक्स सुरू आहेत, तर उजनीत एकूण 62,788 क्युसेक्सने एकूण पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत 11,000 क्युसेक्सने पाणी वाढ झालेली आहे. त्यामुळे उजनी धरण लवकरात लवकर भरण्याच्या आशा वाढलेल्या आहेत. सध्या उजनी धरणात एकूण 103.74 TMC पाणी साठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा 40.6 TMC इतका आहे, तर उजनी धरण 76% व 18 पॉईंटने भरलेले आहे.